नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. पिक विमा योजना ही केंद्र सरकारची एक योजना आहे, ज्याचा उद्देश शेतकऱ्यांना पिकांचे नुकसान झाल्यास त्यांना आर्थिक मदत करणे आहे. या योजनेत नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोगराईमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विमा संरक्षण मिळते. विमा उतरवलेल्या पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाते, ज्यामुळे त्यांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत नाही. तरी सर्व शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेत सहभाग घ्यावा असे आवाहन तालुका कृषी अधिकारी दीपक कांबळे यांनी शेतकऱ्यांना केले आहे.
सर्व शेतकरी बंधू भगिनींना नमस्कार. मी तालुका कृषी अधिकारी भिवापूर आपणा सर्वांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेत सहभाग घेण्याबाबत आवाहन करीत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना सुरू झालेली आहे. या योजनेअंतर्गत अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकासाठी पीक विमा लागू राहणार आहे. या योजनेअंतर्गत पीक पेरणीपासून पीक काढणीपर्यंतच्या कालावधीत नैसर्गिक बाबीमुळे किंवा इतर नुकसानकारक बाबीमुळे पिकाचे नुकसान झाल्यास सदर नुकसान नुकसा नुकसानीमुळे येणारे उत्पादन हे त्या सदर महसूल मंडळामधील उंबरठा उत्पादनाच्या तुलनेत कमी आल्यास नुकसान भरपाई देय राहील. भिवापूर तालुक्यात चार पिकासाठी पीक विमा लागू आहे. भात, सोयाबीन, कापूस आणि तूर. भातासाठी शेतकऱ्यांसाठी विमा हप्ता रक्कम रुपये प्रति हेक्टरी सहाशे दहा रुपये आहे. त्यास एकसष्ट हजार रुपये विमा संरक्षण लागू आहे. सोयाबीन पिकासाठी पाचशे ऐंशी रुपये विमा हप्ता लागू आहे. त्यास विमा संरक्षण र रुपये अठ्ठावन्न हजार रुपये लागू आहेत. कापूस पिकासाठी नऊशे रुपये विमा हप्ता आहे आणि साठ हजार रुपये विमा संरक्षण लागू आहे. तूर पिकासाठी चारशे सत्तर रुपये प्रति हेक्टरी पीक विमा हप्ता आहे आणि सत्तेचाळीस हजार रुपये विमा संरक्षण लागू आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्याचा अंतिम दिनांक एक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेत सहभाग घेण्याबाबत मी सर्वांना आवाहन करतो.
तालुक्यातील महत्त्वाच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.